मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkani Ghar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात भरवाडी वस्तीमध्ये तुमच्यासाठी सुंदर अशी आंबाबाग या ठिकाणी घेऊन आलो आहे. या पूर्ण शेतजमिनीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkani Ghar या चॅनल नवीन असाल तर चॅनलला आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सहजरित्या घरबसल्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या प्रॉपर्टीचे सर्व अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी रेग्युलर मिळून जाणार आहेत. मित्रांनो, तुम्ही कोकणात भरवाडी वस्तीमध्ये एक सुंदर आंबाबाग शोधत असाल, ज्यामध्ये तुम्हाला स्वतःचं एक हक्काचं कोकणी घर बांधायचं असेल किंवा farmhouse बनवायचं असेल तर नक्कीच आजची shetjamin तुमच्यासाठी आहे. आजच्या आपल्या या शेतजमिनीमध्ये तुम्हाला मोठमोठाली वीस वर्षाची सत्तर हापूस कलमे या ठिकाणी मिळणार आहेत. रत्नागिरी हापूस कलमांनी बहरलेली ही बाग तुम्हाला नक्कीच आवडेल. पूर्ण सपाट आणि मैदान, पूर्ण लाल मातीचा हा प्लॉट आहे. टोटल सगळा प्लॉट हा टेबल आहे आणि भर वाडी वस्तीमध्ये आहे. प्लॉटच्या आजूबाजूला पूर्ण वस्ती आहे. तसेच मुंबई गोवा हायवेपासून आपला प्लॉट हा जवळ आहे. दीड ते दोन किलोमीटरच्या अंतरावरती आजचा आपला हा प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. भर वाडी वस्तीमध्ये अशी सुंदर बाग तुम्हाला कुठेही शोधून सापडणार नाही, अशा लोकेशनला आजचा आपला प्लॉट तुम्हाला मिळतोय. मित्रांनो, सुंदर असा प्लॉट आहे. या प्लॉटला अधिकृत रस्ता आहे, लाईट कनेक्शन जवळ आहे. तसेच तुम्ही या ठिकाणी बोरवेल केल्यास, विहीर केल्यास तुम्हाला भरपूर पाणी मिळेल, अशा लोकेशनला प्लॉट आहे. जमिनीमध्ये तीस चाळीस फुटावर या ठिकाणी हमखास पाणी लागतं. आजूबाजूच्या गाव वस्तीमध्ये प्रत्येकाची विहीर आहे या ठिकाणी आणि त्यांना भरपूर असं पाणी या ठिकाणी उपलब्ध आहे. पाण्याची कुठल्याही प्रकारची टंचाई या ठिकाणी होणार नाही. तसेच मित्रांनो, उत्पन्न देणारी ही आंबा बाग आहे. चांगलं उत्पन्न या ठिकाणी ह्या बागेचं निघतं, अशा लोकेशनला हा प्लॉट आहे. तुम्ही या ठिकाणी अंतर्गत पिकं ही प्लॉटमध्ये घेऊ शकता. मातीचा प्लॉट असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी मसाल्याचे पदार्थ असतील किंवा या ठिकाणी तुम्ही इतर लागवड करून भरघोस असं उत्पन्न मिळवू शकता. आजची आपली ही बाग लांजा या बाजारपेठेपासून फक्त पाच ते साडेपाच किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळते. नक्कीच या बागेला भेट द्या. सुंदर अशी बाग आहे. त्र्याहत्तर गुंठे ह्या बागेचं क्षेत्रफळ आहे, म्हणजेच पावणे दोन एकरपेक्षा जास्त तुम्हाला क्षेत्रफळाची बाग मिळते. त्याच्यामध्ये सत्तर हापूस मिळत आहेत आणि वाडी वस्तीमध्ये हा प्लॉट मिळतोय. तर नक्कीच या ठिकाणी तुम्ही मस्तपैकी कोकणी वाडी बनवू शकता, farmhouse बनवू शकता आणि कायमस्वरूपी या ठिकाणी राहू शकता. असा हा प्लॉट आहे. यामध्ये तुम्ही अंतर्गत गोट farming करू शकता, तुम्ही डेअरी farming या ठिकाणी करू शकता, कुक्कुटपालन करू शकता. असा लोकेशन आहे आणि मार्केट जवळ असल्यामुळे तुमचा जो माल आहे तो त्या मार्केटमध्ये सहजरित्या संपू शकतो. अशा लोकेशनला प्लॉट आहे. मुंबई गोवा हायवे तुम्हाला जवळ मिळतोय. नक्कीच या प्लॉटचा विचार करा. सुंदर असा प्लॉट आहे आणि सिंगल ओनर, स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी shetjamin तुम्हाला मिळते तुमच्या बजेटमध्ये. आजच्या आपल्या प्रॉपर्टीची किंमत ही मालकांनी या ठिकाणी टोटल किंमत ही अठ्ठावीस लाख रुपये सांगितली आहे. स्लाइसली थोडंफार कमी जास्त करून हा व्यवहार मालक पूर्ण करून देणार आहेत. तर नक्कीच या त्र्याहत्तर गुंठेच्या हापूस आंबा बागेला भेट द्या. मित्रांनो, अधिकच्या माहितीसाठी आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच मित्रांनो, konkani Ghar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ती शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन सुंदर प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील आणि परचेसही करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkani Ghar या चॅनलवर. तूर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद.